सांगलीच्या ST स्टँडसमोरील सार्वजनिक रोड खाजगीरित्या ताब्यात घेतला, तो जनतेसाठी ओपन करावा म्हणून मी काल महानगरपालिकेत आंदोलन केलं. आंदोलनाच्या वेळी आमचे कर्तव्यदक्ष आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांनी सांगितलं की मी जाग्यावर येऊन तिथं पाहणी करून निर्णय घेणार. आज सुट्टी असूनसुद्धा साहेब जाग्यावर आले. त्या ठिकाणचे रिक्षा मंडळाचे कार्यकर्ते, मी व त्या भागाच्या नगरसेविका बेलवलकर मॅडम यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांना एकत्रित करून या रोडला संपूर्ण क्लीन करायचं, तिथं स्ट्रीटलाईट बसवायची, लगेच त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवून झाडी वगैरे लावून हा रोड अतिशय चांगला करून सार्वजनिक कामासाठी ओपन करायचा निर्णय घेतला. त्याबद्दल आम्ही सर्वजण आनंदी आहोत आणि सांगलीला असे खमके एक चांगलं आम्हाला आयुक्तपद मिळालं, आयुक्त मिळाले, त्याबद्दल मी सांगलीच्या आराध्यदेव गणपतीला विनंती करतो की असेच आमचे आयुक्त साहेब आम्हाला लाभवत, असेच त्यांच्याकडून सेवा होत राहावं अशी मी रोज एक नवीन विषयाच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.